नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे पुढच्या काही काळामध्ये बाजारभाव कसे असतील, त्याचप्रमाणे आज बाजारभाव काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सध्या जर स्थिती बघितली तर राज्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जे मोठा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. काही भागात हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जे आहे जोरदार या ठिकाणी जे बदल पुढील काही काळामध्ये होणार का ते पाहायला आता औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्या जर बघितलं तर जे नगर जिल्ह्यामध्ये 4000 ते 4500, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 4000 ते 4600, यानंतर जालनामध्ये 4000 ते 4600, यानंतर यवतमाळमध्ये 4000 ते 4500, यानंतर जर बघितलं तर जे आहे अहिल्यानगरमध्ये कमीत कमी 4100 ते 4400, 4500, छत्रपती संभाजीनगरमध्ये 4600, यानंतर उदगीरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4600पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव पुढील काळामध्ये वाढले पाहिजे, बाजारभावात मोठा बदल झाला पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. लवकरात लवकर भाव वाढवले पाहिजे. धन्यवाद.